नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कांदा उत्पादक संतप्त शेतकऱ्यांनी पालकमंत्री दादा भुसे, माजी केंद्रीय मंत्री डॉ. भारती पवार यांना विषप्राशन करण्याचा इशारा दिला. शेतकऱ्यांना शेतीमाल विक्रीसाठी व ग्राहकांना खरेदीसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली जागा मोफत उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्या शेतकरी बांधवांना आपला शेतीमाल विक्रीसाठी आणायचा आहे त्यांच्यासाठी विक्री छत बुलढाण येथील अमित निहार यांनी स्वतःच्या शेतातील जागेवर विनामूल्य उपलब्ध करून दिले असून ज्या शेतकरी बांधवांना आपला शेतीमाल विक्रीसाठी आणायचा आहे त्यांच्यासाठी विक्रीचं मी माझ्या स्वतःच्या शेतीत जागेवर विनामूल्य उपलब्ध करून देण्यास सदैव तयार आहे. शेतकऱ्यांना विक्री छत रोख स्वरूपात शेतमाल विक्रीसाठी मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन अमित राजेंद्र निहार यांनी केलं आहे. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
आम्हाला ती मान्य नाही. आम्ही हे आम्हाला तोलाई द्यायची आहे. शेतकरी तर तयार आहे, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही जी शेतकरी तोलाई आम्ही नाही येणार नाही. यांनी डायरेक्ट शेतकऱ्याकडून घ्यावी व्यापाऱ्यांनी, आम्ही नाही देणार.
थांबा थांबा, इथंपर्यंत विषय झालेला आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची जी हमाली तोलायची जी रक्कम आहे, बरोबर आहे, आजही तुम्ही एक एक महिना देत नाही. जे आमचं चालतं की या महिन्याची हमाली तोलाई तुम्ही पुढच्या महिन्यात देता, तर त्यांनी इथंपर्यंत सोल्युशन दिलेलं आहे की जोपर्यंत पाहिजे असेल ना तुम्हाला, तर याच्यावर जो तोडगाच काही निघत नाही तर तोपर्यंत तुम्ही हमाली तोलाई देऊच नका ना.
मग कापू नका ना, पावतीतून कापायची
हे कायद्याला धरून आहे ना, असं कसं काय?
ती तर आमच्या बोकंडी राहीलच ना, मग कापली म्हणजे आमच्या बोकंडी ना ती.
अहो दादा, ती माझ्या अखत्यारीतला विषय नाही तो.
आणि तुमचं जे पावती देता तुम्ही ती शेतकऱ्याला जी पूर्ण बिलाची पावती होती त्या पावतीवरती तुमची जी मधली रक्कम आहे ती हमालीची आणि तुला ती यांच्या घेऊ ना.
चला तिकडे घेऊ. हो तिकडे तिकडे.
शेतकरी
पद्धत जी असते ना, जशी ती तुमची ते तहसील कार्यालयाकडून केली जाते, प्राधिकृत अधिकारी नेमून वगैरे, तर ती पद्धत. पण मग आता त्याच्यामुळे काय झालं की त्यांनी हे पण मान्य केलं की ज्या नोटीस दिल्या
मग काय झालं साहेब, तुमच्या लक्षात आलं का की व्यापारी व्यापाऱ्याच्या जागी राहून गेले, तुम्ही तुमच्या जागी राहून गेले, शेतकरी म्हणून राहिले त्याच्यामध्ये.
ऐका ना, ऐका ना, तो जो विषय आहे ना तो तो त्याचा आहे. आता ते तो अधिकार कलेक्टर साहेबांना, तो ना माझ्या हातात ना कोणाच्या हातात. त्यांनी हे पण सांगितलं की बुवा आता सध्या आचारसंहिता आहे, तर त्या आचारसंहितेत त्यांना जो बदल करायचा असेल, काही असेल, तर तो करता येत नाही. त्यांचे कायद्याने हात बांधले गेलेले आहेत. मग तिथं आम्ही असं सांगितलं की बाजार समितीच्या वतीने की बुवा ठीक आहे, आता हा जो व्यापारी आणि कामगारांमध्ये जो संभ्रमामध्ये जो वाद निर्माण झाला आहे तर तो कुठंतरी तुम्ही आज रोजी शांत करा आणि बाजार समित्या चालू करा. आम्ही तिथं हीच भूमिका मांडली की बुवा की आज रोजी अवकाळी आहे, आता अवकाळीमुळे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे, हा पण मुद्दा ठेवला. परंतु आज जर समजा एवढं सांगू नये व्यापारी त्यांच्या जागेवर ठाम, मग याबाबत कलेक्टर ऑफिसला सुद्धा मिटिंग लागली. मग कलेक्टर ऑफिसला सर्व व्यापारी होते, सभापती सचिव होते, शेतकरी प्रतिनिधी होते, सर्व व्यापारी होते. मग तिथं पण खूप प्रयत्न झाला की बुवा याच्यात काहीतरी तोडगा काढा. आणि हे पण मुद्दे आले की बुवा सध्या बुवा हे वातावरणाचं असं असं आहे, नुकसान होण्याची शक्यता आहे, सध्याचा जो शेतमाल असेल तो हा न टिकणार आहे. मग तिथं आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली त्या मिटिंगवर की बुवा तुम्ही जे ना तुमचे जे असेल तेव्हा ते बाजूला ठेवा, तुम्ही मार्केट कमिट्या चालू करा. मग आता तिथं जर समजा तिथं कोणत्याही प्रकारचा निर्णय झाला नाही, मग स्वतः
आता व्यापाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे आता, मग याला का विरोध आहे मार्केट कमिटी?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, आता समजा एखाद्या खाजगी आवारावर शेतकऱ्या व्यापाऱ्यांना अधिकारच नाही ना तिथं आवक बोलावून आणि लिलाव प्रक्रिया पार पाडायची.
शेतकरी करतोय.
आम्ही तुम्हाला काही बोललोच नाही ना.
आम्ही शेतकरी माल घेऊन येतो, कोणी घेऊ तुम्हाला?
आमचा विषय व्यापाऱ्यांचा नाही.
आम्ही कुठे
आम्ही तुमची अडवणूक करत नाही, तुम्ही आमच्याबद्दल गैरसमज करू नका. आम्ही तुमची कोणती अडवणूक मला एक सांगा की जी पद्धत आता ते अवलंबतायत, बरोबर आहे, ती कोणतीही कायदा
आमची म्हणायची गरज काय? म्हणजे आमची म्हणायची गरज नाही. आम्ही ना आमच्यासाठी जे तुमचे कर्मचारी काम करताना त्याचं आम्ही हायड्रोलिक सगळ्या गोष्टी होतात, सगळं होतं. आम्ही ना बिना कष्टाचे 300 250 300 रुपये देतोय तुम्हाला, 50 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा परत आम्ही खाजगी तोलाई करतोय. आम्ही का रावण्या करायच्या? आम्हाला गरज नाही ना.
हे मुद्दे तुमचे आमचे
मी काय म्हणतो, आता तो तुमचा जो मुद्दा आहे मी समर्थन करतो त्या गोष्टीचं.
जिल्हा लेवलचा विषय,
नो वर्क नो वेजेस जो आहे, नो वर्क नो वेजेस, ज्याच्यात क्रियाच नाही तर त्याच्या मोबदला का द्यायचा?
कायदा अंमलात आणा तुम्ही. अंमलात आणा तुम्ही तो कायदा, त्याची अंमलबजावणी आपल्या कृषी समितीपासून सुरुवात करा.
पण मी काय म्हणतो, व्यापारी वर्ग तयार आहे का त्याला? आम्ही लगेच आपण एकत्र बसून आपण चर्चा करून काहीतरी मार्ग काढू.
आम्ही सांगून राहिलो ना, काय करणार साहेब? आम्ही सांगतोय.
ते नो वर्क नो वेजेस म्हणताय.
हो.
जिथं काम नाही तिथं दाम द्यायचं.
ऐकून घ्या, तुम्ही बोल बोल नाही, स्पष्टीकरण सांगा. त्यांचं म्हणणे आम्ही हमाली तोलाई घेणार नाही.
कोण?
मग व्यापारी म्हणतात ना,
आम्ही कलेक्टर ऑफिसला काय बोललो सगळे व्यापारी, आम्ही आम्हाला तोलाई कापणार नाही.
गोकुळ शेठ, तुम्ही तिथं होते, हे विचार बाकी कोणी नव्हतं.
हा. हा.
मला एक सांगा, शेवटी आपली हे तुम्ही म्हटले आम्ही देणार नाही वगैरे, कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं हा.
हा. बरोबर.
कलेक्टर साहेबांनी असं सांगितलं, हे बघ, यांचा जो मुद्दा आहे ना, आता बघ, आता तो लेवीवर जास्त, लेवीवर मी बोलणं उचित
कायद्यात बदल करावा लागेल ना.
कायद्यात बदल हो
नाही.
साठे साहेब, कायद्यात बदल करायचा आहे, एक मिनिट ऐका ना.
सर, बाहेर सुरळीत चालून द्या ना. तुमचं सुरळीत झालं का आम्ही तुमच्याकडे चालवणार.
आचारसंहिता आहे, सगळ्या गोष्टी कायद्यात बदल करा, पण माझं काय म्हणणं, आपण सामोपचाराने एखादा तोडगा निघत नाही का हो?
पण मग त्यांनी चालू करावं ना प्रचलित पद्धतीनं आचारसंहिता संपेपर्यंत.
अहो मग आता सध्या मला
प्रचलित म्हणजे मागच्या पद्धतीने चालू
हा,
हो, मी काय
करा असं तुमचं म्हणणं आहे.
आचारसंहिता संपेपर्यंत,
म्हणतो,
उद्या सकाळ त्यांना असं हे नाही ना,
आजच्या तारखेत हो साहेब,
आचारसंहिता संपेपर्यंत,
शाश्वत नाही ना, ते लेवीचे पैसे भरायचे का नाही भरायचे.
साठे साहेब, आजच्या तारखेत एक पण शेतकरी आम्हाला तोलाई द्यायला
मी काय म्हणतो,
आचारसंहितेपर्यंत चालू करावं
तयार नाही.
मी काय म्हणतो, आता ती जो
प्रचलित पद्धतीनं.
बरं का
लेवीचा, हो दादा, लेवीचा जो विषय आहे, हा 2004 पासून आहे.
बर, 2014ला आपल्याकडे चालू झालं मार्केट.
तो काय आजचा नाही. जर ऐका ना, ऐका ना, 2004ला लेवी स्टार्ट झाली, 2008ला ती रन झाली, ती कोर्टात गेली, 2012ला त्याच्यावर असा निकाल झाला की आधी जी आहे ना लेवी ही शेतकरी भरत होता, मग त्याच्यावर शासनाचा निर्णय झाला आणि कोर्टाने निर्णय झाला की आता ज्याची जी पुढची जी लेवी आहे ना ती ही व्यापाऱ्यावर तेव्हा वादन झालंय तेव्हा, मग तेव्हा जे आहे ना तर याला स्टे दिला गेला लेवीला.
हा, बर,
मग स्टे दिल्यानंतर त्याच्या ती जी पुढे खरेदी चालू राहिली ना तिची आकारणी चालू होती, पण ती वसुली नव्हती होत, मग ते कमी.
सर, कोर्टाने काय निकाल दिला शेवटचा?
मग नंतर काय झालं, मग आता हे कोर्ट पेंडिंग होतं ना, मग याला आहे ना उच्च न्यायालयाकडून ते निफाड कोर्टात आलं.
ते मापाडी आम्हाला कोणाचे?
निफाड कोर्टाने निर्णय झाला की खरेदीदाराकडून जी होती ती वसुली करण्यात यावी, पण त्यांनी वसुली नाही म्हटलं, त्यांनी काय केलं की लेवी निश्चिती करा आणि ते चुकून ते नोटीस वगैरे तो त्यांच्याकडून ते मान्य केलं त्यांनी, तो तो लेवीचा पार्ट आहे. पण आज तिथं जर समजा तुमच्या एवढं तुम्ही 20 वर्ष काढले तिथं बरोबर, लेवी तुमची जर तेव्हापासून भांडण चालू आहे, आज 20 वर्षापासून, मग तुम्हाला फक्त 2च महिने घालायचे आहेत ना. तुमची जर समजा तुम्ही आता तुमची मतदान प्रक्रिया जी 6 जूनपर्यंतच काहीतरी आचारसंहिता तुम्हाला माहिती आहे, मग जर समजा कलेक्टर साहेब तुम्हाला विनंती करतायत, नाही नाही, कलेक्टर साहेब तुम्हाला विनंती करतायत की याच्यावर स्वतः ते कलेक्टर साहेब असं बोलले की मी स्वतः प्राधान्याने मी येतो, कामगार आयुक्त येतात, डीलर साहेब येतील, व्यापाऱ्यांचे 5 प्रतिनिधी येतील, बाजार समितीचे प्रतिनिधी येतील, कामगारांचे जे असेल ते येतील आणि ते स्वतः मंत्रालयात येऊन शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतला विषय, तर ते म्हणजे याच्यावर आपण तोडगा आणू.
अहो, एवढ्या दिवस कोर्टात चालू आहे, आता नोटीस आल्या म्हणून झालं नाही. 26 लाख रुपयाची नोटीस आहे मला.
ते पण येतं फक्त म्हटले की तुम्हाला वेळ आली तर लेवी म्हणजे शासन माफ करेल, कमी करेल, पण मग पूर्ण भरायची वेळ येऊ देणार नाही. आम्ही पण जर तो एवढा शब्द, पण तुम्ही फक्त लिलाव चालू करा.
लिलाव चालू करावा.
जर स्वतः कलेक्टर साहेब विनंती करतायत, मग आमचं म्हणणं तेच आहे ना, मग आम्हाला जर काय काय आमची पण हात बांधले गेले ना, मग तुम्ही मग आमची पण विनंती आहे ना, तुम्ही फक्त लिलाव तर चालू करा ना, आम्ही तुमच्या बरोबर होतो. आम्ही कुठं म्हणतोय की आम्ही आज म्हणतोय का की व्यापाऱ्यांना लेवी लागली बरोबर आहे असं, आम्ही पण तुम्हाला त्या गोष्टीचं समर्थन आम्ही पण तर
आम्ही चुकी ते तो विषयच नाही, पण आज ते
काय अडचण आहे
करत नाही ना.
न्यायालयाचा विषय आहे किंवा न्यायालयीन प्रक्रिया आहे ती.
थोडक्यात आता काय कोणत्या पद्धतीवर चालू करू शकता तुम्ही, काय म्हणता तुम्ही?
आम्ही आम्हाला तोला.